चला जनावरांना पाणी पाजायचं आहे. आज आमचं त्यांनी कामाला गेलं नाही. काय गेलं नाही माहितीये काय?
सुट्टीवर आहे, सुट्टीवर.
सुट्टीवर नाही तर सुट्टी काढल्या तर
काढलं.
चेष्टा नाही. वीस लिटर पाणी एका हातात घेऊन यायचं.
आम्ही पण आणत होतो,
हा, इकडलं तिकडलं रक्तच बंद होतंय.
आम्ही पण आणत होतो, आणत होतो की मग.
होय होय, एवढी बादली भरून आणतो तेच. काय सांगायला किती खोटं बोलतेस ग, लय खोटं बोलतोय या.
ए पूर्ण पूर्ण
एवढी बादली भरून कधी आणली, कुठल्या जन्मी आणलेस तू?
ए पूर्ण बादल्या भरून घेऊन येत होतो मी आणि भैया, माहितीये काय?
काय झालं माहितीये का, पाईप बंद पडले आमचे तिकडले, त्यामुळे पाणी नाही आणलं इकडं. गुरं घेऊन येतो पाणी पाजायला. हो अगोदर हे काढायला मग. हो हो, जरा दात करडायला बांधायला लागतंय बरं का. हे पाणी पिते, कुठं चाललीस?
पाण्यात घाण टाकतोय ते.
बोल पाण्यात सगळं घाण, ह्यातलंच प्या आता तू. जरा दात खरडून आले ना घरी आल्यावर पाणी पिते ते असं, आणि वैरण पण चांगलं होतं, त्यामुळे ह्यांना जरा तासभर बांधते लांब करून बांधायला लागतंय. हा हसत्या पुढं पुढे येते. हा हा माझा व्हिडिओ कर म्हणून पुढे येते पळत.
व्हिडिओ कर म्हणून नाही, खायला पाहिजे त्यांना काय. अरे थांब जरा,
अरे घे.
आल्याबरोबर पाडी धाडकन उडी मारतो.
गप की.
सोनाबाई कशी आहे? मी आणखी एकाच्या एक गाय बघितली का त्याला हे वशिंडच लय नव्हतं.
कुठं?
तिथं बघितलं ती लय वशिंड बारीक होतं, आमच्याच लय मोठं आहे वशिंड.
कसं काय?
होय, हे वशिंड मोठं आहे आमच्या गाईचं पण मोठं आहे आणि वासराचं पण मोठं आहे.
हे हे तर कुठं मोठं आहे, बारकच आहे की.
होय मोठं आहे, ती पाडी बारकी आहे म्हणून वाटतंय तसं. बघ की वशिंड कसं. आम्हाला काही देशी गायतलं कळत नाही बरं का.
<laughs>
आम्ही गाय दारात असावी, गाईचं शेणकुटासाठी आणि गाईच्या तुपासाठी आणि गाय पुजायसाठी गाय पाळल्या. आम्हाला त्या गाईचा काय काय सुद्धा फायदा नाही, फक्त एवढ्यासाठी आम्ही गाय पाळल्या.
नाही कसं एक शेळीचं पिल्लू गायच्या दुधावरच जगतंय की.
एक पिल्लू जगवतोय सोड खरं, पण फायद्यासाठी आम्ही गाय घेतलीच नाही.
हा.
देशी गाय आम्ही फायद्यासाठी घेतली नाही. दारात देशी गाय असावी आणि गाईची पूजा व्हावी. आपल्याला पारायण केल्यावर, दत्त गुरुचरित्राचं पारायण केल्यावर, नवनाथांचं पारायण केल्यावर ती गाय आहे ना पुजावी, गाईला घास द्यायचा असतो. मग आमच्या पाठीमागची मावशी तर लय लांब लांब जात होती, सोमवार करत होती, सोमवारी गाईला घास द्यायला आहे ना लय लांब लांब जायची, रात्रीचं नऊ वाजता ते दहा वाजता ते. आणि आता मावशी म्हणते बरं झालं टेन्शन नाही म्हणतात तुम्ही गाई.
<laughs>
मावशी
हा
गाईला निवड टाकला बरं झालं हे तर लांब निघलं
आजी गाईला निवद दाखवायला बरं झालंय की नाही?
हा
गाईला निवद निवद दाखवायला बरं झालंय की नाही जवळ आता?
हा होय. आमच्या मावशी कुठं वर जात होता मावशी गायला निवड दाखवायला सोमवारला.
होय
आजी हे कुठलं मांजर हो आता?
आ
मावशी शंभर मांजर पाळले
हे कुठलं नवीन मांजर आता?
ते नाही बारका इथं यायला
ते नाही
ते आणि ठेवलायस तुम्ही?
ते नाही गावाला, ते गावाला ते चावायला येईल हे आले की
ठेवलं ना तिनं एक पण सोडली नाही सगळे.
आता मी म्हणाले मी तर नेलेलं एवढं मोठं झालंय, आता हे बारका आणि कुठं आलं इथं?
त्याच्या बरोबर किती मोठं झालंय ने जावा हे पण
ये नवा याच्या बरचा ये हाय ये वेगळा त्या कुत्रा धराय गेला चुलीत पाया टेकले की ते लांगडत हे आहे त्याच दुसरा.
लंगडा लागले या मावशीचं बोकड एवढं झालंय बरं का, तेव्हा एवढं झालंय.
ऐगो
मला कमेंटला येते त्या मावशी तुमच्यात झालेली एक पाट मावशीला द्या, मावशी गरीब आहे.
हम्म <laughs> गरीब आहे तुम्ही देत नाही आम्ही काय करावं.
पाटच झालं नाही तर मावशी, झाला असतं तर दिलं असतं. एकच पाट झाले आम्हाला, हे शेळी करायची आहे.
एकच असू दे की आणि होतय.
एकच झालंय व, काय करायचं. आणि पाटा झाले असते तर मग दिलो असतो तुम्हाला.
बाय. आता ते आ, एकच की.
एकच झालंय आणि मला पाच तर शेळ्या नको, घरी बसून कामाला नाही धंद्याला नाही, तेवढं तर पाहिजे की नाही निदान आपलं
पाहिजे की. या काल मागायला एक पोरगा हे हे पा हे देते देतेचा काय म्हणून.
पिल्ल्याला. हा
हो नाही बाबा, अजून अजून बारीकणार आहे म्हटलं.
हा देऊ नका.
एवढं लवकर का?
हे इकून एक शेळी आली पाहिजे ह्याच्यावर,
हा.
एक शेळी आली पाहिजे, भले जास्त दिवस ठेवायला लागे ना का.
होय.
मावशी पाप शेळी घेतली एकदा, एका शेळीच्या येतावर मावशी काय काम केला तुम्ही?
या.
त्यांच्या घरातली सगळी फरशी झाली आहे का नाही?
हम्म.
हम्म.
फरशी होऊन आणि पैसे उरलं. आणि आताची जर दोन बोकडा असती तर मावशी दिले हवा होती.
आणि घरातलं हे होत बिरळ, अरे काय तो ब- वरसानं भरतात ते. ते काय म्हणतात ते, म्हणजे हे हे असते की अं, ग्रामपंचायती ह्याच्यात असते नाही तर मुन्सीपाटीत असते की.
काय माहिती. मावशी बोलते कन्नड आणि तिला आमचं मराठीत तिला सांगायला येत नाही, तिला घरपट्टी म्हणायला येणं झाल्या.
हम्म. होय.
तर द्यायचंय मावशीला. पुन्हा झालं का नाही मावशी?
हम्म.
घ्या म्हणस पाठ, एवढं राहू दे आता आम्हाला, है ना.
हम्म.
एकच झालंय व, आणि एक असतं तर दिला असतं. मला चारच पाचच करायचे त्या शेळ्या. आणि
देते का का बघ म्हणालता सोमू.
सोमू
हा, ते पहिला दोन नबरा ठेवला नको.
मला बी म्हटला की देता काय म्हणून, एकच झालंय नाही मग आम्हाला पण पाहिजे की, त्यामुळं असं नाही.
हम्म, एकच झालं. हम्म.
ते मोठं झालं ना की इकून मस्तपैकी शेळी घ्यायची चांगली.
हम्म.
चला गावाला जाणार आहे आज आम्ही फिरायला.
कुणीकड राहिला कुठल्या गावाला?
जातो ना.
जत्ताला हम्म, जाऊन येवा.
चला जातो, उशीर झालाय. त्यांनी आल्या तर तेवढ्यासाठी काम बुडवून.
पाणी चालू झाले काय?
पाणी नाही चालू झालं, आम्ही आता पली
होत असते सगळं.
होय होणार की मग, सुट्टी नाही. खोटापणा करणाऱ्याला सुट्टी नाही, खोटापणा करणाऱ्याला देव बघत बसलाय.
टाकजा टाकजा मोठं मोठं मोठे आपलं
खायला लागली ती ही पिल्ली आता चांगलं.
शेळ्याशी टाकजा मोठं मोठं सगळ्याच नाही.
असं करू ए सर बाबा, आधीच एवढं एवढं वैरण आहे. खरंच सुपर नेपियरची वैरण परवडत नाही बरं का, परवडत नाही. आणि त्यामुळं आपण मका कडवळ आणि एकदा ती कडवळ एकदा तोडलं का आणखी एकदा वैरण येत्या, मक्काची एक येत्या आणि कडवळची, अशी तीन पिकं आपल्याला येते ते. असं गवताची पण तीन पिकं येते ते. आणि या गवताची इतकं काय म्हणजे प्रोटीन ते काय एवढं नसतंय म्हणा, मला बी काय माहित नाही. खरं खायला तर मका चांगली असते, मका कडवाळ चांगला असते, त्यामुळे आपण काढणार आहे आता. हा एवढं जरा जरा आणून घालायचं, गुडघे एवढं आले कापूस तर तास तास दोन दोन तास लागतंय, काय करायचं.
हा बाई,
अगं तेवढं तेवढं कुठं पुरायचं ग तिला?
आ भैया आल्यावर अंदर टाकते की एकदम टाकलं मी, मग नाचून बघून करते. आणि आज जमलं तर गव्हाण आणायचे बरं का शेळ्यांसाठी. काल त्यांनी बघून आले तर आज जमलं तर आणायचे गव्हाण. आज उद्या गव्हाण घ्या, गव्हाण घ्या चाऱ्यासाठी. वैरण चांगलं खायला लागलं की गव्हाण, मोठी झाली वाटतं. त्या दोघींच्या मध्ये टाकू का
कुणाला?
बांडीला आणि तांबडीला दोघींना टाकते. करावं लागते.
हा टाक.
शेळ्या असल्या ना असं टेन्शन नसते. आता एकदा एवढं वैरण टाकलं, संध्याकाळी वैरण टाकायची ह्यांना, संध्याकाळपर्यंत बघायला पण लागत नाही. आता जायचंय गावाला आम्हाला, आम्ही दोघं जाणार आहे फिरायला.
हम्म, फिरायला.
चला गावाला. आज गावाला चाललोय. लय दिवस झालं जायचं जायचं म्हणायला लागलो, जायचं झालं बरं जरा जवळजवळ आठ दिवस झालं बरं का जायचं जायचं म्हणालो, जायचं झालं नाही. आज त्यांनी सुट्टी काढल्या तर आणि आज आम्ही चाललोय गावाला. तर चला जाऊया गावाला. सगळं जनावरांचं ती कामं आवरलं आणि आता जायचं. येते आणि संध्याकाळी म्हशीची धार काढायला माघारी, है ना?
हम्म.
हम्म? हा हा सगळा धुळा आमच्या घरात.
चला यात्रा फिरून.
हा,
यात्रा फिरून चला.
काय?
एक दिवस चला म्हणलं ऐश करू.
चला फिरून येऊया म्हणतात त्यांनी, ऐश करून येऊया.
<laughs>
काम काम किती करणार आहे हो ना?
काम काम किती करायचं, रोज रोज काम करून जीव वैतागलाय.
होय.
छकुलीची वडणी आहे बरं का हे. माझा स्टोल रानात बांधून खराब झालाय नाही.
गाडी गाडी
बाय.
हा?
पांढरी बिजली काळी बिजली.
चला जाऊया.